गोंदिया पोलिसांनी चोरीला गेलेले पन्नास मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर परत केले आहे तर मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी देखील पोलिसांचे आभार मानले आहे गोंदिया जिल्ह्यात बस स्थानक आठवाडी बाजार तसेच रुग्णालयातून रेल्वे स्थानकातून मोबाईल चोरीच्या घटना वाढल्या असल्याची तक्रार नागरिकांकडून पोलिसांकडे केली जात असताना पोलिसांनी देखील यावर आळा घालण्यासाठी सायबर सेलची मदत घेत चोरीला गेलेले मोबाईल शोधून काढत नागरिकांना आज अक्षय तृतीयाचे औचित्यातून परत केले आहे आज अक्षय तृतीयाचा मुहूर्त आहे आणि या चांगल्या मुहूर्तावर आपण पन्नास मोबाईल रिकवर करून आपल्या शहर पोलीस स्टेशनने ते सर्व जे ज्यांचे मोबाईल हरवलेले होते किंवा चोरीस गेले होते त्या सर्वांना आज चांगल्या मुहूर्तावरतीचे सर्व मोबाईल त्यांना परत दिलेले आहेत ही आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे मी सर्व शहर पोलीस स्टेशनच्या टीमचे सर्व आमच्या डी बी टीमचे सर्व पोलीस स्टेशनच्या स्टाफचे अभिनंदन करते मी यांच्याबद्दल साधा खूप अभिनंदन म्हणतो त्यांना की त्यांनी आपलं एवढं महिना मोबाईल आपला मिळवून दिलं अथोरा स्पष्ट करून त्यांनी हे वस्तू आपल्या जवळ आपल्याला आणून दिली आणि आज एवढ्या चांगल्या दिवशी ते आपल्याला मिळत आहे त्याच्याबद्दल त्यांचा खूप खूप अभिनंदन यात सॅमसंग विवो वन प्लस ओप्पो अपल यासारख्या महागड्या मोबाईल वर देखील छोट्यानी ढल्ला मारला असता पोलिसांनी हे मोबाईल शोधून काढत नागरिकांना परत केले आहे तर यापुढे एखाद्या व्यक्तीचा मोबाईल हरविला असल्यास किंवा चोरीला गेला असल्यास याची तक्रार पोलिसात करून आपला मोबाईल तुम्ही परत मिळवू शकता असे आवाहन देखील पोलिस विभागाच्या वतीने करण्यात आले आहे ज्यांचे मोबाईल हरवलेले आहेत त्यांनी नक्कीच पोलिसांवर विश्वास ठेवावा आणि आपली तक्रार द्यावी पोलीस नक्की नक्कीच आपल्या आता एवढं तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे की आपल्याला मोबाईल रिकव्हरीसाठी बरेचसे मार्ग असतात त्या त्यानुसार आपण त्याचा वापर करून बरेचसे मोबाईल रिकवर करतो त्यामुळे पोलिसांवर विश्वास ठेवून लोकांनी आपल्या तक्रार दिल्या पाहिजे हेच मी सांगू इच्छितो